नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण बोलणार आहोत की मला उदास खिन्न का वाटतंय आणि त्यासाठी काय करायला हवं. चला तर जाणून घेऊया या विषयावर. चला.
कधी कधी मन अगदी शांत असतं, पण त्या शांततेमागे दडलेली असते खोल उदासी. आपल्यालाही कधी असं वाटतं का? नक्कीच वाटत असेल ना? कसलंच काही छान वाटत नाही, मन थकलंय, कोणी आपलं म्हणावं असं वाटतं. हो, अशा भावना आपण सगळ्यांनी अनुभवल्या असतात. हो ना? मी बोलते ते खरं आहे ना? तुम्हालाही असं वाटतं का? खिन्न होणं, थकल्यासारखं वाटणं, हताश होणं हे काही कमकुवतपणाचं लक्षण नाही. हो, मी हेच सांगतीये. हे आहे तुमचं मन, जे तुमच्याकडून थोडं प्रेम, थोडं लक्ष आणि थोडं समजून घेणं मागतंय. हो, समजून घेणं मागतंय. <laughs> आज मी तुम्हाला गोष्ट सांगतो. तुम्ही एकटे नाही आहात. हो, तुम्ही एकटे नाही आहात. जगात हजारो लोक आज तुमच्यासारखंच काहीसं अनुभवत आहेत. हो, तुमच्यासारखंच. पण त्यातला फरक करतो एक छोटासा निर्णय, स्वतःकडे लक्ष देण्याचा. चला, काही छोट्या पण उपयोगी गोष्टी बघूया. चालेल ना? <laughs> दररोज सकाळी फक्त 5 मिनिट स्वतःसाठी घ्या. आरसासमोर उभं राहा आणि स्वतःला खूप हसवा. <laughs> हो, खूप हसवा, अगदी वेड्यासारखं. तुमच्या भावना लिहून काढा. तुमचं मन हलकं होईल. बरेचदा ते आपण व्यक्त करू शकत नाही ना, म्हणून कुणीतरी जवळच्या व्यक्तीशी बोला. आपला मित्र, आपली आई, आपला भाऊ किंवा इतर कोणी. थोडा वेळ निसर्गात घाला. झाडांजवळ, पक्ष्यांच्या आवाजात चाला त्या हिरवळीवर. <laughs> आणि हो, सोशल मीडियापासून थोडं लांबच राहा आणि मनाच्या खऱ्या आवाजाकडे लक्ष द्या.
कारण मनाचा खरा आवाज हा खरं सांगत असतो. मन थकलं आहे, पण त्यात जीव आहे. तुमचा आत एक प्रकाश आहे जो या अंधाराखाली उजळू शकतो. हो, नक्कीच नक्कीच उजळू शकतो. <laughs> कधी वाटलं तर फक्त एक क्षण थांबा, डोळे मिटा आणि स्वतःला सांगा की मी एकटा नाही, मी ठीक होईल. थोडा वेळ लागेल, पण मी नक्कीच ठीक होईल. मला काहीही झालेलं नाही आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हालाही कधी उदास वाटत असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि माझ्याशी संपर्क साधा. मी एकटं नाही आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा संवेदनशील विषयांसाठी आमचं चॅनल बघत राहा. Pranjal psychology. हो, Pranjal psychology या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कधी कधी मन अगदी शांत असतं, पण त्या शांततेमागे दडलेली असते खोल उदासी.
धन्यवाद.
आपल्यालाही कधी असं वाटतं का? नक्कीच वाटत असेल ना? कसलंच काही छान वाटत नाही, मन थकलंय, कोणी आपलं म्हणावं असं वाटतं. हो, अशा भावना आपण सगळ्यांनी अनुभवल्या असतात. हो ना? मी बोलते ते खरं आहे ना? तुम्हालाही असं वाटतं का? खिन्न होणं, थकल्यासारखं वाटणं, हताश होणं हे काही कमकुवतपणाचं लक्षण नाही. हो, मी हेच सांगतीये. हे आहे तुमचं मन, जे तुमच्याकडून थोडं प्रेम, थोडं लक्ष आणि थोडं समजून घेणं मागतंय. हो, समजून घेणं मागतंय. <laughs> आज मी तुम्हाला गोष्ट सांगतो. तुम्ही एकटे नाही आहात. हो, तुम्ही एकटे नाही आहात. जगात हजारो लोक आज तुमच्यासारखंच काहीसं अनुभवत आहेत. हो, तुमच्यासारखंच. पण त्यातला फरक करतो एक छोटासा निर्णय, स्वतःकडे लक्ष देण्याचा.
चला, काही छोट्या पण उपयोगी गोष्टी बघूया, चालेल ना? <laughs> दररोज सकाळी फक्त 5 मिनिट स्वतःसाठी घ्या. आरसासमोर उभं राहा आणि स्वतःला खूप हसवा. <laughs> हो, खूप हसवा, अगदी वेड्यासारखं. तुमच्या भावना लिहून काढा, तुमचं मन हलकं होईल. बरेचदा ते आपण व्यक्त करू शकत नाही ना, म्हणून कुणीतरी जवळच्या व्यक्तीशी बोला. आपला मित्र, आपली आई, आपला भाऊ किंवा इतर कोणी. थोडा वेळ निसर्गात घाला. झाडांजवळ, पक्ष्यांच्या आवाजात चाला, त्या हिरवळीवर. आणि हो, सोशल मीडियापासून थोडं लांबच राहा आणि मनाच्या खऱ्या आवाजाकडे लक्ष द्या, कारण मनाचा खरा आवाज हा खरं सांगत असतो. मन थकलं आहे, पण त्यात जीव आहे. तुमचा आत एक प्रकाश आहे जो या अंधाराखाली उजळू शकतो. हो, नक्कीच नक्कीच उजळू शकतो. <laughs> कधी वाटलं तर फक्त एक क्षण थांबा, डोळे मिटा आणि स्वतःला सांगा की मी एकटा नाही, मी ठीक होईल. थोडा वेळ लागेल, पण मी नक्कीच ठीक होईल. मला काहीही झालेलं नाही आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हालाही कधी उदास वाटत असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि माझ्याशी संपर्क साधा. मी एकटं नाही आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा संवेदनशील विषयांसाठी आमचं चॅनल बघत राहा. Pranjal psychology. हो, Pranjal psychology या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.